सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 73 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तो कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात आता अमृताची आई मनात विचार करत होती. अमृता इथे राहिली तर विशाल तिला रोज नाही तर किमान 2 दिवसातून तरी भेटायला येणार हे नक्की होतं. त्यापेक्षा तिला इथून बाहेर काढायला हवं. तिला अशा ठिकाणी ठेवायला हवं जिथे त्या दोघांनी भेटलं तरीही कोणाला शंका येणार नाही. आणि ते ठिकाण कोणतं होतं हे तिला चांगलंच माहिती होतं. तो विचार करूनच तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. पण विशाल तिथे तिला भेटायला येईल का? इतक्या दिवसांचा त्याच्या मनातला तिरस्कार मिटेल का? तो विसरेल का तो एक क्षण ज्याने त्याच्या मनातल्या तिरस्काराला भडकावलं होतं? या विचारानेच अमृताची आई थोडी अस्वस्थ झाली. तिने अंबिका देवीला फोन केला. आता पुढे. दादा, काय झाले? इतका टेन्शनमध्ये का आहेस? कुणालने त्याच्या भावाला विचारलं. कुणाल, अरे ऑफिसमधून फोन आला आहे. तिथे पुन्हा अचानक इन्कम टॅक्सची रेड पडली आहे. काही कळत नाही यार. आता यावेळेस जितके घोळ केले आहेत ते बाहेर येऊ नये म्हणजे झालं. मला जायला हवं तिकडं, त्याचा भाऊ टेन्शनमध्ये त्याला म्हणाला. आणि आता कुणालसुद्धा टेन्शनमध्ये आला. दादा, अरे असं काही होणार नाही. मी सगळं व्यवस्थित मॅनेज केलं होतं. मी जेलमध्ये गेल्यावर तू काही केलं नाहीस ना? कुणालनं त्याला विचारलं. मी जाऊन बघतो, त्याचा भाऊ नजर चोरत त्याला म्हणाला. ठीक आहे, तिथं गेल्यावर मला कॉल कर, कुणाल म्हणाला. त्याच्या दादाने होकार दिला आणि तो तिथून निघून गेला. आता मात्र कुणाल विचारात हरवला. अचानक रेड, ते पण दुसऱ्यांदा पडूच कशी शकते? विचार करतच त्यानं त्याच्या खास माणसाला फोन केला. हॅलो अरविंद, ऑफिसमध्ये रेड कशी काय पडली रे? ऑफिसमधल्या कोणी माहिती दिली का तेवढं बघ जरा, कुणाल केसातून हात फिरवत म्हणाला. सर, तुम्ही बोलायच्या अगोदरच मी माहिती काढली आहे. ऑफिसमधलं कोणीच नाही आहे. बाहेरून कोणीतरी त्यांना टीप दिली आहे, तीही डायरेक्ट इन्कम टॅक्सच्या मेन ऑफिसरला, अरविंद म्हणाला. आणि कुणालच्या कपाळावर आता आठ्या उमटल्या. ठीक आहे, तू लक्ष ठेव, असं म्हणून कुणालनं फोन कट केला. आणि आता दुसऱ्यांदा त्यानं एक नंबर डायल केला. 3-4 रिंगमध्येच पलीकडून फोन रिसीव्ह झाला. हॅलो, कुणाल बोलतोय. बोल, पलीकडून आवाज आला. तूच इन्कम टॅक्सची रेड पाडली ना? कुणालनं किंचित रागात त्याला विचारलं. हुशार आहेस, लगेच ओळखलं, विशाल किंचित हसत म्हणाला. तुला काय वाटलं, तू हे करून माझं खूप मोठं नुकसान करणार आहेस का? अरे कुणाल कुलकर्णी आहे मी, कुणाल कुलकर्णी. तुला लवकरच कळेल मी काय चीज आहे, कुणाल शब्दावर जोर देत रागात म्हणाला. ते तर मला चांगलंच कळलं आहे रे, तू काय आहेस ते. स्त्रियांवर हात उचलणारा एक नामर्द, विशाल हातातला पेन गरगर फिरवत म्हणाला. आणि इकडे कुणालच्या हातांच्या मुठी घट्ट झाल्या. खूप मोठी चूक करतो आहेस तू.
तुला आणि तुझ्या अमृताला यासाठी खूप काही भोगावं लागेल, बघच तू, कुणाल रागात धुसमुसत म्हणाला. तसं विशाल दिलखुलास हसला. My God, thank you so much. तू पहिला आहेस ज्याने अमृताला माझी या विशालची म्हटलं आहे. यासाठी खरंच मी तुझ्यावर जबरदस्त खुश आहे. Thank you, thank you so much, Vishal माझी या शब्दावर जोर देत आनंदाने म्हणाला आणि कुणालनं डोळे घट्ट मिटून हातांची मूठ खुर्चीवर मारली. तुला बघून घेईल रे मी, आता लढाई उघड उघड, कुणाल रागात म्हणाला आणि त्यानं फोन कट केला. आणि इकडं विशाल गालातल्या गालात हसला. लढाई तर होणारच आहे, जोपर्यंत तू अमृताला त्रास देशील तोपर्यंत होणारच. आणि अमृतावर उचललेल्या प्रत्येक हाताला शिक्षा तर मिळणारच. स्त्रिया म्हणजे काही गुलाम आहेत का त्यांच्यावर पाहिजे तसा हक्क गाजवायला? विशाल किंचित गंभीर होत पुटपुटला आणि त्याचवेळी त्याचा फोन वाजला आणि स्क्रीनवर अंबिका देवीचं नाव पाहून त्याच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव उमटले. आता सकाळपासून विशालला अंबिका देवीनं 2 वेळेस फोन केला होता, पण त्यानं कामात असल्यामुळे काही उचलला नव्हता. आणि ही सकाळपासून तिसरी वेळ होती. यावेळी त्याच्या मनाने उचल खाल्ली आणि त्यानं फोन रिसीव्ह केला. हॅलो, तो म्हणाला. हॅलो विशाल बाळा, कसा आहेस? अंबिका देवीनं त्याला विचारलं. मी ठीक आहे, विशालनं उत्तर दिलं. आई, बाकीचं काही बोलायचं नसेल तर मी फोन ठेवू का? मला थोडं काम आहे, विशाल लगेच म्हणाला. आणि इकडं अंबिका देवीचे डोळे पाणावले. आता कधी या दोघात सगळं नीट होईल आणि कधी तो सुवर्ण क्षण डोळ्यांनी ती पाहिल. खरंच तो क्षण येईल का तरी? खूप प्रश्न पडले होते तिला. विशाल, मी अमृताला घरी घेऊन जात आहे, अंबिका देवी मनातले सगळे विचार झटकत म्हणाली. आणि आता विशालच्या कपाळावर आठ्या उमटल्या. का, काय झालं? ती ठीक आहे ना? विशालनं लगेच काळजीने विचारलं. अरे तिला काही झालेलं नाहीये, पण तू जर असाच तिला रात्री भेटायला आला तर उगीच तिच्या घरच्यांच्या मनामध्ये काहीतरी गैरसमज निर्माण होतील. उगीच तिच्याबद्दल आणि तुझ्याबद्दल नको त्या अफवा पसरायला वेळ लागणार नाही विशाल, अंबिका देवी म्हणाली. आई, मग मी तिला माझ्या घरी घेऊन येतो, विशाल लगेच बोलून गेला. पण दुसऱ्या क्षणी आपण काय बोलून गेलो ते आठवून तो किंचित ओशाळला. अरे बाळा, तुझ्याच घरी जर घेऊन जाता आलं असतं तर तिला तिच्या माहेरी राहण्याची गरज राहिली नसती रे, अंबिका देवी त्याला शांतपणे म्हणाली. आई, मग मी तिला मेघना आधी जिथे राहायची ना तिथे एखादी रूम वगैरे घेऊन देतो, विशाल पुन्हा विचार करत म्हणाला. नाही, मी तिला घरी घेऊन जात आहे. तसंही आता तिची रिहर्सल सुरू होईल. ऑफिस आणि आपलं घर दोन्हीपासून ते जवळ पडेल तिला, अंबिकादेवी म्हणाली. आणि आता विशालच्या कपाळावर पुन्हा आठ्या उमटल्या. रिहर्सल कसली? विशालनं विचारलं.
अरे ती एका रंगमंच कंपनीमध्ये नृत्यांगना म्हणून जॉईन होणार आहे लवकरच, म्हणजे उद्यापासूनच, अंबिकादेवी त्याला म्हणाली. आणि इकडे विशाल थोडा चकितच झाला. तुला नाही सांगितलं का तिने? अरे सांगणार असेल ती तुला. बरं मी ठेवते, अंबिकादेवी आता अडखळत म्हणाली. कदाचित त्या दोघांचं यावर बोलणं झालं नाही हे तिला कळून चुकलं होतं आणि त्यामुळे आपण सांगून खूप मोठी चूक केली असं तिला वाटू लागलं. विशालनं फोन कट केला आणि आता अचानक त्याचा मूड खराब झाला. मुळात तिच्या आयुष्यातली इतकी मोठी गोष्ट तिनं आपल्याला सांगितली नाही म्हणून त्याला खूप वाईट वाटलं होतं आणि रागही आला होता तिचा. त्यात आता ती त्याच्या आधीच्या घरी जाणार म्हणजे तिला भेटण्यासाठी आता त्याला तिथे फोन करावा लागणार. आपोआप तिच्या बोलण्यात आधीच्या घराचा उल्लेख होणारच आणि म्हणून त्यानं वैतागून तिचा नंबर डायल केला. आता 2-3 रिंगमध्ये तिनं फोन उचलला. हॅलो, तिचा खूप उत्साही आवाज आला. Hi, how are you? त्यानं त्याचा राग दाबत विचारलं. मी ठीक आहे, आता तुमच्या घरी चालले आहे काही दिवसांसाठी, ती म्हणाली. गुड, विशाल म्हणाला. मी नंतर कॉल करू का? तिनं विचारलं. का, बोलायचं नाही का? त्यानं विचारलं. असं नाही काही, थोडी बिझी आहे, सगळे आसपास आहेत ना, सो आपण नंतर बोलूया. आता अमृता अडखळत म्हणाली. Okay, take care. त्यानं नाईलाजाने फोन ठेवला. पण मनात मात्र राग वैताग खूप आला होता त्याला आणि त्यामुळे त्याची चिडचिड होत होती. आता जी फुसफुस ऐकू येते ना व्हिडिओमध्ये ती माझ्या मुलांची आहे, त्यासाठी सॉरी. आता त्यानं डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला. कदाचित तिला वेळ द्यायला हवा, ती सांगेल विचार करत तो त्याच्या कामामध्ये व्यस्त झाला. रात्री तो बेडरूममध्ये त्याच्या फाईलचा स्टडी करत बसला होता. त्याचवेळी त्याच्या टेबलवर अमृतानं ठेवलेल्या पुस्तकावर त्याचं लक्ष गेलं. आता त्यानं कितीही इग्नोर केलं तरी ते वाचायची आस काही कमी होत नव्हती. त्यानं फाईल्स बाजूला ठेवल्या आणि ते पुस्तक उघडलं. सगळ्यात पहिल्या पानावर त्याच्या बाबांचा रुबाबदार फोटो होता. त्यानं हळूवार त्या फोटोवरून हात फिरवला आणि क्षणात त्याचं लहानपण त्याच्या मनात एखाद्या चित्रपटासारखं येऊन गेलं. बाबांचे लाड करणं, त्यांचा राग, त्यांचं समजावणं, त्यांच्यासोबत खेळणं सगळं काही त्याला आठवलं आणि उगीच त्याचं मन भरून आलं. त्यानं एक आता उससा टाकला आणि दुसरं पान उघडलं आणि आता तर त्याचे डोळेच भरून आले, कारण तिथं त्याचा स्वतःचा फोटो होता बाबांच्या सोबतचा आणि त्याखाली लिहिलं होतं, माझे प्रेरणास्थान आणि माझा जीव. तो किंचित हसला आणि खाली त्यांच्या फॅमिलीचाही पूर्ण फोटो होता. त्यानं पुढचं पान उलटलं तर त्यावर अंबिकादेवीनं प्रस्तावना लिहिली होती. बाबा कोण होते आणि त्यांनी काय केलं ते थोडक्यात लिहिलं होतं. त्यानंतर मात्र एक एक चॅप्टर सुरू होत होता. लग्न, पहिल्याच चॅप्टरमध्ये त्याचे बाबा त्याच्या आईच्या लाईफमध्ये कसे आले ते लिहिलं गेलं होतं. त्याची आई लग्न झालं तेव्हा फक्त 16 वर्षाची होती. ते वाचूनच त्याला कसं तरी झालं.
कारण क्षणातच त्याच्या नजरेसमोर वृषाली आली, त्याची बहीण. अजून तरी तिला काहीच कळत नव्हतं. शिक्षणाचं, खेळण्याचं वय होतं तिचं. आणि याच वयात अंबिका देवीचं मात्र लग्न झालं होतं. किती जबाबदाऱ्या आल्या असतील ना तिच्यावर? तिने कसं सगळं सांभाळलं असेल? भूतकाळ लोटून इतकी वर्ष झाले तरीही ते वाचताना नकळत विशाललाच तिचं टेन्शन आलं होतं. आपली लहान, घाबरलेली, बावरलेली आई त्यानं पहिल्यांदा पाहिली होती त्या पुस्तकात. आणि आता त्याचंच हृदय तिच्या काळजीने भरून गेलं होतं. आणि आता त्याच काळजीत त्यानं पुढे वाचलं आणि आता त्याला त्याच्या बाबांच्या स्वभावाच्या विविध छटा दिसू लागल्या. घाबरलेली, बावरलेली आणि काहीही समज नसणारी अंबिका देवी, तिची गडबड आणि त्यातून त्याच्या बाबांचं तिला सावरणं, तिला वेळ देणं, सगळ्या गोष्टी शिकवणं, खरंच प्रेरणादायी होतं सगळं. अगदी जेवण कसं बनवायचं ते सुद्धा त्यांनीच तिला शिकवलं होतं. त्यांनी तिच्यासाठी शिक्षणाचा मार्ग खुला केला होता, तेही घरातल्या सगळ्यांच्या विरोधात जाऊन. त्यांनी एक नवरा म्हणून नाही तर एक मित्र म्हणून तिला प्रत्येक गोष्ट शिकवायला मदत केली होती. एकत्र कुटुंब असल्याने सुरुवातीला अंबिका देवीला खूप त्रास सहन करायला लागला, पण त्यातही त्याच्या बाबांनी तिला कसं सावरलं होतं, प्रत्येक संकटात कसं उभं राहायला शिकवलं होतं, हे सगळं काही अंबिका देवीनं खूप सुंदर पद्धतीने लिहिलं होतं. एक आदर्श पती कसा असावा याचे जणू उदाहरण होते ते त्याचे बाबा. आणि आता विशालला मनोमन ते आपले बाबा असण्याचा खूप अभिमान वाटला आणि अंबिका देवीनं जे काही लिहिलं होतं ते पाहून त्याला थोडं आश्चर्यसुद्धा वाटलं, कारण ती एक लेखिका नव्हती, तरीही तिनं त्याच्या बाबांबद्दल खूप छान पद्धतीने आणि भावनात्मक लिहिलं होतं. यावरूनच तिच्या मनात त्याच्या बाबांविषयी अजूनही किती आदर आहे हे कळत होतं. त्यानं ते पुस्तक बंद केलं आणि छातीशी लावलं. अजून बरंचसं वाचायचं बाकी होतं, पण हळूहळू तो वाचणार होता. पण एक मात्र होतं, आज फक्त एक भाग वाचूनच त्याच्या मनात अंबिका देवी आणि त्याचे बाबा या दोघांविषयी असलेला अभिमान आता थोडा जास्तच वाढला होता. आता अमृता आणि मेघना त्या रंगमंच कंपनीमध्ये आल्या होत्या. मस्तच अमृता, आता मी तुला एक प्रोफेशनल डान्सर म्हणून पाहणार. I am so excited, मेघना खुश होत म्हणाली. आत्ताच दोघी त्या रंगमंच हॉलमध्ये आल्या होत्या. मेघना, अगं अजून त्याला वेळ आहे, सध्या तरी फक्त माझी आत्ता रिहर्सल सुरू आहे, अमृता म्हणाली. आसपास डान्स, नाटक सुरू होतं आणि त्यांचा आवाज ऐकून दोघी कुतूहलाने सगळीकडे बघत होत्या. स्टील, आता तू स्टेजवर डान्स करणार आणि तुझ्या पहिल्या शोला मी आणि आदित्य नक्की येणार बघ, मेघना समोरची नाटक रिहर्सल बघत म्हणाली. बाय the way Amruta, विशाल दादा पण खूप खुश असतील ना? नाही म्हणजे त्यांनीच तर प्रेरणा दिली ना तुला, मेघनानं डोळे मिचकावत तिला विचारलं. नाही, मी त्यांना अजून सांगितलं नाही, अमृता तोंड बारीक करत म्हणाली. का? मेघनानं आश्चर्यानं विचारलं.
अगं सांगेल मी नंतर, अमृता म्हणाली. मेघना, प्रियाबद्दल तुला माहिती होतं का गं? अमृतानं तिला विचारलं. तसं मेघना आता थोडी गंभीर झाली. काय माहिती होतं का? मेघना म्हणाली. हेच की विशालने तिच्याशी पुन्हा लग्न केलं नाही आणि त्यांना माझ्या आणि त्यांच्या लग्नाबद्दल आधीच माहिती होतं, अमृतानं तिला विचारलं. आणि आता मेघना कात्रीत सापडली. अमृता ऐक ना, मला लेट होतोय, मी जाते, मेघना तिथून पळत जात म्हणाली. मेघना, अमृता मागून हाक मारत होती, पण मेघना थांबली नाही. म्हणजे नक्कीच तिला सगळं माहिती होतं. मी एकटी सोडून बाकी सगळ्यांना माहिती होतं का हे? अंबिकाई, विशाल, आदित्य आणि आता ही, सगळेच मिळालेले होते का? मीच मूर्ख होते का? अमृताला आता थोडा जास्तच राग आला. आता साधारण संध्याकाळची वेळ झाली होती. यावेळी विशाल आणि त्याचा असिस्टंट कोर्टातून बाहेर पडले. सर, अमृता मॅडमची केस पुढच्या महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात आहे, पण अजून तुम्ही सांगितलेलं काहीच मिळालं नाही, त्याचा असिस्टंट काळजीनं म्हणाला. अरे तू प्रयत्न करत राहा, नक्की काहीतरी मिळेल बघ. आणि हो, तुझ्या माणसाला कुणालवर नजर ठेवायला सांग, मला काहीतरी वेगळं वाटत आहे, विशाल विचार करत म्हणाला. सर, हो मी ते सगळं सांगितलं आहे, पण गेले 4 दिवस कुणाल घरातून बाहेर पडलाच नाही. त्या दिवशी म्हणजे कोर्टाचा निकाल लागला त्या दिवशी तो फक्त हॉटेलमध्ये गेला होता, त्याचा असिस्टंट त्याला म्हणाला. तिथे कोणाला भेटला तो? विशालनं विचारलं. माहिती नाही सर, आतमध्ये जायला परमिशन नव्हती ना, असिस्टंट म्हणाला. ओके, मग तिथले CCTV footage मिळतात का ते बघ. आणि आज मिस्टर मेहताची जी केस आहे ना, त्यामध्ये फॉरेन्सिकसाठी काही नमुने मी पाठवले आहेत, त्याचे रिपोर्ट मला आणून दे, मला एकदा बघावं लागेल ते. विशाल बोलता बोलता गाडी चालवत होता आणि तोच त्याचं लक्ष एका समोर असणाऱ्या मॉल एंट्रन्सकडे गेलं आणि आता त्याला एक ओळखीची आकृती दिसली. तसं त्यानं पुन्हा त्या दिशेला पाहिलं तर अमृता मॉलमध्ये जात होती. त्यानं लगेच त्याची गाडी बाजूला पार्क केली. सर, अहो काय झालं? त्याच्या असिस्टंटनं त्याला विचारलं. एक मिनिट, आपण थोडा वेळ इथेच थांबू. कदाचित अमृता इथे गेली आहे, तिला घेऊन जाऊया सोबत, विशाल म्हणाला आणि त्यानं फोन काढला आणि अमृताचा नंबर डायल केला. हॅलो, अमृताचा आवाज आला. हाय अमृता, कुठे आहेस तू? मी तो बोलत होता की विशाल, मी अजून आपल्या ऑफिसमध्येच आहे. सध्या मला खूप जास्त काम आहे. मी तुम्हाला रात्री फोन करते, ओके? तिनं हळू आवाजात त्याला विचारलं आणि विशाल आता शॉक झाला. ती खोटं बोलत आहे का? आत्ताच तर आपण तिला पाहिलं इथेच या मॉलमध्ये, मग ती ऑफिसमध्ये असूच कशी शकते? अमृता, तू खरंच ऑफिसमध्येच आहेस का? त्यानं शांतपणे विचारलं. अहो हो, तुमचं काही काम होतं का? तिनं विचारलं. अगं मला केसबद्दल थोडं बोलायचं आहे, मी ऑफिसमध्ये येतो, विशाल म्हणाला. नाही नको, आज शक्य नाही प्लीज, अमृता लगेच थोडं अडखळत म्हणाली. आणि त्याला मनोमन तिचा राग आला, कारण ती सरळ सरळ त्याच्याशी खोटं बोलत होती आणि ही दुसरी वेळ होती की त्याच्यापासून काहीतरी लपवत होती. मग कधी जमेल? त्यानं स्वतःला शांत ठेवत तिला विचारलं. परवा परवा रविवार आहे, तेव्हा भेटूया का? तिनं विचारलं. ओके, टेक केअर, विशाल म्हणाला. ठेवते, असं म्हणत तिनं फोन कट केला आणि इकडे आता त्याच्या चेहऱ्यावर मात्र राग आणि दुःख दोन्ही जमा झालं होतं. सर, काय झालं? विशालच्या असिस्टंटनं त्याला विचारलं. अरे काही नाही, थोडा वेळ वाट पाहूया आणि मग जाऊया, विशाल म्हणाला. मनातच आता त्याला तिची काळजी वाटत होती, कारण ती एकटीच इथे आली होती. पुढच्या अर्ध्या तासाने त्याला पुन्हा अमृता मॉल बाहेर पडताना दिसली. क्षणभर आता विशालला वाटलं की डायरेक्ट तिच्यासमोर जाऊन उभं राहावं, पण त्यानं स्वतःला आवरलं. आता तिनं तिथंच समोर रिक्षा पकडली आणि निघून गेली. जाऊया आता, त्यानं त्याची गाडी स्टार्ट केली. त्याचवेळी इकडे रिक्षामध्ये अमृता खूप खुश होती. तिने एक नंबर डायल केला. हॅलो, तुम्ही सांगितलं होतं तिथे मी ऑर्डर दिली आहे, खरंच सगळं खूप छान आहे, अमृता खुशीत म्हणाली. गुड, त्याला नक्कीच आवडेल. यावेळी मस्त सरप्राईज मिळेल त्याला, अगदी आयुष्यात आठवणीत राहील असं, पलीकडून आवाज आला. होप सो, मी ठेवते आणि आता ऑफिसला जाते, अमृता खुशीत म्हणाली आणि तिनं फोन कट केला. मनातच पुढे काय आणि कसं करायचं याचे ती प्लॅन करत होती आणि म्हणून ती खूप खुश होती, कारण आता नव्याने आयुष्य जगायला ती शिकली होती आणि आता पुढे आपल्यासोबतच दुसऱ्यांनासुद्धा आनंद द्यायचा असंच काहीसं तिनं ठरवलं होतं. आता अमृताने काय ठरवलं आणि पुढे काय होणार ते तर पुढच्या भागात कळेलच. तोपर्यंत वाचत राहा आणि कमेंट करत राहा. आणि आपली प्रेमासाठी काही पण ही कथा जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कललाही नक्की शेअर करा. धन्यवाद.